नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय संगीता खूप खुश असते, कारण तिची मुलगी म्हणजेच कला आज सासरी गेलेली असते आणि आनंदाच्या भरामध्ये ती डेलीची तिची कामं असतात ती करत असते. इतक्यात तिच्या फोनवरती आबाजींचा फोन येतो. आबाजींचा फोन आला हे पाहून तिला खूप आनंद होतो. संगीता म्हणते की अहो आबाजी नमस्कार. आबाजीसुद्धा तिला म्हणतात, अहो विनबाई नमस्कार. आबा विचारतात की विनबाई तुमच्याकडे थोडीशी सवड आहे का तुमच्या लेकीची खूप खुशखबर ऐकण्यासाठी? संगीता म्हणते, अहो आबाजी बोला की, यामध्ये वेळ आहे का, कशाला फॉर्मॅलिटीज करताय? आबा खूप खूप खुश होऊन तिला सांगू लागतात की अहो विनबाई, आमचा अद्वैत कलाला कामामध्ये मदत करतोय. तेव्हा हे ऐकून संगीता इतकी खुश होते आणि म्हणते की अहो जगात भारी, परंतु एक मिनिट आबाजी, अहो तुम्ही कोणती मदत म्हटलात? तेव्हा आबा सांगायला सुरू करतात की अहो जे आउट हाऊस आहे ना तिथे कलाने राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. मग तिथे घर लावण्यासाठी तो तिला साफसफाईपासून अगदी सोफ्यांचे कवर घालणे आणि बाकीच्या सर्व गोष्टींमध्ये तो तिला अगदी उत्साहाने मदत करत आहे. असं ते सांगितल्याबरोबर तिला खूप आनंद होतो. जावई बापू आणि कला एकमेकांबरोबर अगदी खुश आहेत. इकडे आबाजींना ती thank you म्हणून फोन ठेवलेला असतो आणि राहुल दुसरीकडे आपण पाहत आहोत की राहुल टेन्शनमध्ये असतो, कारण त्याला सगळं काही व्यवस्थित करायचे असतं. हिऱ्यांची चोरी त्याला करायची असते आणि गौरवबरोबर त्याचा डील झालेला असतं, त्यामुळे तो विचारामध्ये असतो. त्याच्या रूममध्ये तो थांबलेला असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटते की तो मनातल्या मनात म्हणतो की नैनाची ही बहीण इकडे कशाला आली आहे, तिच्यामुळे मला माझं कोणतंही काम परफेक्टली करता येत नाही आहे. अद्वैत आणि कलामुळे माझं कोणतंही काम थांबायला नको आहे. कुणाच्याही हातामध्ये कोणताही प्रूफ माझा लागायलाच नको आहे. ऑफिसमध्ये जाऊन सगळे CCTV footage आता बंद करावेच लागतील, असं विचार करतो तो स्वतःच मनामध्ये. नैनासुद्धा तिथे आलेली असते आणि नैना विचार करते की राहुलचं नक्की काय सुरू आहे, त्या कलाने तर माझं आणखीनच डोकं फिरवलेलं आहे. राहुल नक्की इतका छान असं तयार होऊन कुठे चालला आहे, कोणत्या मुलीला तर भेटायला जात नाही आहे ना, कोणत्या मुलीचं तर प्रकरण नाही आहे ना, असं म्हणत ती म्हणते की सरळ विचारले तर तो मला सांगणार नाही, म्हणून राहुलकडून या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी राहुलशी गोड गोड बोलण्याचं नाटक करते. त्याच्या मुद्दाम जवळ जाते. तो आरशासमोर उभे राहिलेला असतो. त्याला मागून येऊन घट्ट मिठी मारते आणि लाडातच विचारते, ओ माझा राहुल सोना, असं म्हणत ती त्याला प्रेमाने जवळ घेत असते. त्याला नैनाचा इतका राग येतो, राहुल लगेच रागाने तिला म्हणतो, ए डोकं वगैरे फिरलंयस की काय, हो बाजूला, सारखं सारखं काय माझ्या अंगाशी येत असतेच ग. आता तो तिच्यावरती ओरडलेला असतो आणि तिला म्हणतो मूर्ख कुठली, असं म्हणून तो बाजूला व्हायला निघतो. नैना लगेच म्हणते, त्याचा हात धरते आणि लाडाने त्याच्या पुन्हा मिठीत येत असते आणि म्हणते की my dear सोना, असं खूप प्रेमाने त्याला लाडामध्ये घेत विचारण्याचा प्रयत्न करत असते. राहुल पुन्हा बेडवरती तिला ढकलून देतो. नैना जोरात आऊच असं ओरडते आणि खाली पडलेली असते.